शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता जेवण बनवून? तर आता आमचं जेवण बनवून नाही अजून झालं, तर मी नाश्ताच बनवलाय. आता सकाळ सकाळी मस्तपैकी खिचडी बनवली आज शाबूस तांदळाची. खूप छान अशी बनलेली आहे खिचडी आणि गरम गरम खिचडी तर खूपच छान लागते. तर बाहेरचं वातावरण पण खूप छान असं झालेलं आहे. आज काय ऊन पडलेलं नाही. तर किती छान असा कलर आलेला आहे खिचडीला आणि भिजल्या पण चांगली खिचडी. भरपूर असं शेंगदाण्याचं कूट आणि शिजवलेला बटाटो टाकलाय, त्याच्यामुळं असा कलर आलेला आहे. आणि झणझणीत आणि चमचमीत अशी खिचडी बनवली, खूपच छान अशी तिखट आहे जरा खिचडी. तर खिचडी तर तिखट पाहिजेच आज. <laughs> तर आपल्या झाडाचं चिक्कू आहे तर बघा किती मोठंच्या मोठं चिक्कू आहे. तर हे फुटलाय, वरनं काढला की असं फुटलाय. तर हातानंच असं खालच्या खाली खालच्या खाली काढायला लागते. तर हे असं काठी नाही काढले की खाली पडले की चिकू फुटून जाते, तर मग ही चिकू लगेच बादच होते ते. तर बरंच असं चिकू खाली पडलेलं होतं माझ्याकडं आणि बाद पण झाले ते. तर मोठ्याच्या मोठं असलं चिकू आहे तर असं सहसा मिळत नाही ते चिकू. तर हे किती मोठ्याच्या मोठं चिकू आहे बघा आता किती छान आहे. तर दोन दिवस काढलेत पण अजून काही पिकलं नाही, तर आता पिकतेले आता. तर ह्यातला एखादा दोन असा पिकायला लागला या. तर खूप छान असं चिकू आहे आणि चिकू इकडं महाग पण असते ते. तर भरपूर असा बाजार आणलेला आहे. तर इकडे शाबूचं हे शेवाळे येते या. तर इकडे शेंगदाणं पण आहेत. तर ही मला ज्यूस करण्यासाठी ओट्स लागते ती, त्याच्यामुळे मी हे आणलेलं आहे. खूप छान असं लागतं. तर ही मुलांच्यासाठीच असते. आणि तिकडं खोबरेल तेल आहे, खोबरेल तेल आहे, पण महागलंय खोबरेल तेल. आणि ही सनफ्लावरचं तेल आहे. भरपूर असा बाजार आणलेला आहे. ही पण शा हे आहे शेवाळे त्या. इकडं मनुका येते, मनुका पण आणले ती. आणि ही पापड माहित, ही पापड असं आणलेलं इथं. तर माझे चिकन मसाला पुऱ्या पण संपलेले होते, तर चिकन मसाला पुऱ्या पण मी घेऊन आलेले. तर इकडं आपले सोयाबीन आहे. सोयाबीन भाजीला लागतं. सोयाबीनमध्ये सोयाबीनची भाजी करायला तर खूप छान अशी असते आणि सोयाबीनमध्ये विटामिन जास्त असतंय, त्याच्यामुळे आणले ते. तर कायम आमच्यात भाजी असते सोयाबीनची, मी बनवत असते सतत असं मुलांच्यासाठी सर्वांच्यासाठीच अशी. आणि कांदा पण आणले ते मस्तपैकी छान छान असं. खूप छान असं वातावरण झालेलं आहे मस्तच. आणि फुलं किती छान छान दिसते ती बघा. तर तुम्हाला दाखवते कसली भारी फुलं दिसते ती. जिकडं बघेल तिकडं लाल आणि पिवळीच फुलं आहे ती. तर इकडं नारळाची झाड आहे ती कशी. आणि ऊन काय पडलेलं नाही आज, असं वातावरण झालेलं आहे, आभाळ आले भरपूर असं. तरी फुलं येऊन कशी सुकले ती.
तर आबाळ आज नसल्यामुळे खूप छान असं वातावरण झालंय. आबाळ हाया आणि ऊन नाही पडलं, त्याच्यामुळे बरं वाटतंय असं. नाहीतर रोज असं ऊन भरपूर असं पडतं ह्या टायमाला. चला तर मग बाय बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आवडल्यास लाईक करत जावा आणि एक एक कमेंट करत जावा. खूप छान अशी आपली खिचडी पण बनली आज. आता आज आता मस्त सकाळ सकाळी नाश्त्याला आता बनवून घेतली आता. तर आता मी बाकीची कामं आता आवरते. आता दुपारचं पण मला स्वयंपाक बनवायचा आहे, तर आता बनवून घेते आता. तर किचन सगळं आता पहिल्यांदा आवरून घेते, नंतर मग जेवण करायला सुरुवात करते आता. तर चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.